छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शाहू महाराज. हे एकच उत्तर आहे की जे भविष्यकाळात आपलं भवितव्य काढू शकतात, आपल्या भविष्यकाळातल्या भविष्याला आधार देण्याचं काम हे आदरणीय शाहू महाराज दिल्लीमध्ये खासदार झाले या ठिकाणी होऊ शकतो. मी ज्याचा उल्लेख केला की आज 5 वर्षापूर्वी तुम्ही आणि सगळ्यांनी आमचं ठरवण्यामध्ये एक निर्णय घेतला, परंतु त्याचा फायदा काय झाला हे आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी माहित आहे. आज अनेक मंडळी प्रवास सोडून त्या ठिकाणी जात आहेत. शिंदे साहेबांच्या नंतर देखील अनेक मंडळी प्रवास सोडून जरी गेले असले तरी स्वातीताई काळजी करू नका, गेले त्यांचा विचार जनता करणार नाही. या गडहिंग्लज शहरातली जनता खंबीरपणे तुमच्या पाठीशी आहे, हा विश्वास येणारा भविष्य काळात दिसेल आपल्याला. गेले ते गेले, त्यांचा विचार करू नका. नेते फक्त गेले, जनता मात्र आहे तिथंच आहे. हे वास्तव या महाराष्ट्रानं त्या ठिकाणी बघितलेलं आहे. आणि म्हणून या कोल्हापूर जिल्ह्याचा एक इतिहास आहे, हा संघर्षाचा इतिहास आहे. हा जिल्हा नेहमी या ठिकाणी देशात काय चाललंय याच्यापेक्षा कोल्हापूरकरांच्या मनात काय या उद्देशानं काम करणारा जिल्हा या ठिकाणी राहिलेला. आणि कोल्हापूरकरांनी पक्क ठरवलेला. ही निवडणूक सुरू झाली, शाहू महाराजांची उमेदवारी जाहीर झाली, त्यापासून मी सातत्याने सांगतोय की आता जनतेने ठरवलेलं आहे, आमचे खासदार फक्त आणि फक्त शाहू महाराजच असतात, हे जनतेने आता ठरवलेलं आहे. आणि म्हणून येणाऱ्या 7 तारखेला जे आपण ठरवलेलं आहे ते मतदानाद्वारे मतात उतरवायचं काम येणाऱ्या भविष्यकाळात आपल्याला त्या ठिकाणी करावं लागणार. आपली जबाबदारी आहे, जे लोकांनी आपला विश्वासघात केला, ज्यांनी बाळासाहेब ठाकरे साहेबांचा विश्वासघात केला, ज्यांनी पवार साहेबांचा विश्वासघात केला, काँग्रेस पक्ष फोडण्याचं काम केलं, त्या मंडळींना त्यांची जागा दाखवून देण्याचं काम येणाऱ्या 7 तारखेला आपल्याला प्रामुख्याने त्या ठिकाणी करावं लागणार. ही निवडणूक महाराष्ट्र आणि कोल्हापूरसाठी महत्वाची आहे, देशासाठी महत्वाची आहे. आपण गडहिंग्लजकर म्हणून आपली जबाबदारी मोठी असणार आहे, कारण की देशातली लोक, महाराष्ट्रातली लोक कोल्हापूरकरांच्याकडे बघणार आहेत की उद्याच्या भविष्यकाळात किती लाखाच्या मताने आपण महाराजांना निवडून देतोय, हे आपण या ठिकाणी कोल्हापूरकरांच्याकडे लक्ष असणार आहे. सगळा देश बघतोय की छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार, शाहू महाराजांचा विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची आपण पाईक म्हणतो, तो पाईकपणा आता मतदानावर दाखवण्याची जबाबदारी कोल्हापूरकर म्हणून तुमची आमची सर्वांची या ठिकाणी असणार. मी आपल्याला ग्वाही देऊ इच्छितो परवा वज्रमूठ सभा कोल्हापूरमध्ये झाली, तिथं जाहीरपणे मी सांगितलेलं आहे, काँग्रेसचा नेता म्हणून मला आपल्याला आश्वासित करायचं आहे, शाहू महाराजजी खासदार होणार हे 100% खात्री आहे, कारण की तुमचा आशीर्वाद, तुमचं सहकार्य करणार. परंतु खासदार झाल्यानंतर आम्ही जाहीरपणे सांगितलेलं आहे, 4 तारखेला निकाल लागल्यानंतर 15 ऑगस्टच्या आधी चंदगड असेल, गडहिंग्लज असेल, आजरा असेल, राधानगरी असेल, भुदरगड असेल, या सगळ्या तालुक्यामध्ये खासदार साहेबांचं स्वतंत्र ऑफिस काढलं जाईल हे जाहीरपणे मी आपल्याला सांगतो. गडहिंग्लजच्या माणसाला एखादं पत्र घ्यायचं आहे, कोल्हापूरला याची गरज लागणार नाही. आदरणीय शाहू महाराजांचं सही केलेलं पत्र गडहिंग्लज मध्येच तुम्हाला मिळेल, ही व्यवस्था आम्ही या ठिकाणी करणार आहोत. खासदार कधी भेटतील, केव्हा भेटतील ही माहिती तुम्हाला गडहिंग्लजमध्ये उपलब्ध होईल. आज आम्ही मतं मागत असताना पुढच्या 5 वर्षामध्ये गडहिंग्लजमध्ये MIDC मध्ये उद्योग आणण्याचा शब्द असेल, येणाऱ्या भविष्यकाळात गडहिंग्लज शहराला दिशा देण्याचा प्रयत्न असेल, या सगळ्या गोष्टी आदरणीय महाराजांच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. मी मगाशी म्हणलं तसं 5 वर्ष अकार्यक्षमता आणि 5 वर्ष पुढची विकासाची असणार आहे. मला गडहिंग्लजकरांना विचारायचं आहे की मागच्या 5 वर्षात खासदार कधी भेटले का तुम्हाला? जोरात बोला, इकडे भेटलेत का? 5 वर्ष जे भेटलेले नाहीत त्यांना आता बाजूला सारण्याचं काम येणाऱ्या 7 तारखेला आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. ताकदीनं या गडहिंग्लजच्या भूमीला एक इतिहास आहे, संघर्षाचा इतिहास आहे. हा संघर्ष गडहिंग्लजकरांनी सातत्याने केलेला आहे. ही आजची ताकद बघून उद्या कदाचित घराघरामध्ये तुमच्या माणसं येतील, रात्रीचे फोन चालू होतील, एवढी गर्दी बघून निश्चितपणे विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरणार आहे. परंतु हा अभेद किल्ला कायमपणे ठेवा हा विचार छत्रपती शिवाजी महाराजांचा, शाहू महाराजांचा दिल्लीत आपल्याला पोहोचवायचा आहे. आणि येणाऱ्या 7 तारखेला शाहू महाराजांचं बटन किती नंबरला आहे? जोरात ऐकू आलं नाही. 1 नंबरला त्यांचं बटन आहे. हे दाबून आपण आदरणीय महाराजांना बहुमताने निवडून द्या एवढी विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.